अजंग येथील संत बाळूमामा मंदिरात मेंढपाळ व धनगर समाजाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहास सुरुवात झाली आहे. दिनांक तेवीस ऑगस्टपर्यंत विविध धार्मिक आध्यात्मिक उपक्रमांचे आयोजन केले आहे. सप्ताहात महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार कीर्तन सेवा बजावत आहेत. सप्ताहात वारकरी रत्न माणिक उजनीकर, ज्ञानेश्वर जळके पाटील, श्रीराम गुलदगड बारामती, मंगेश वराडे अकोला, तर हरिभक्तपरायण गजानन वरसाडे यांचं कालाचं कीर्तन होणार आहे. सप्ताहात रोज दुपारी चार वाजता हरिपाठ, तर चार ते सायंकाळी सहा या वेळेत Ajang Panchavati corner, Indiranagar bus stop, Shivaji Chowk, Ram Mandir, Ambedkar Nagar, शांतीनगरसह संपूर्ण गावातून मृदुंगाच्या गजरात संत बाळूमामांची पालखी निघणार आहे. सप्ताहात गायनाचार्य मच्छिंद्र वांगीकर, मृदुंगाचार्य सचिन ह्याळेस, विनेकरी तात्या बागुल, मिलिंद अजंकर, चोपदार प्रकाश बच्छाव सेवा देत आहेत. सप्ताहासाठी ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, सेवा सोसायटी चेअरमन, भाविक उपस्थित राहणार आहेत. भाविकांनी सत्संगाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.
त्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून अजंग वडेल तालुका मालेगाव या ठिकाणी संत बाळूमामा पुण्यतिथी महोत्सव अत्यंत उत्साहात संपन्न होतो. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून असणारा काल्याचा प्रसंग आज या ठिकाणी संपन्न झाला. समस्त मेंढपाळ समाज आणि समस्त धनगर समाज यांच्या माध्यमातून अत्यंत उत्तम पद्धतीने सर्वधर्म समभाव, राष्ट्रीय एकात्मता हे जोपासण्यासाठी बाळूमामा उत्सवाच्या माध्यमातून हे जे कार्य केलं जातं ते कार्य अत्यंत अवर्णनीय आहे आणि हे कार्य समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम PrabandhBhumi अत्यंत उत्तम प्रकारे चोखप्रमाणे बजवत असते. अशा या धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून जो सामाजिक सलोखा जोपासला जातो तो सामाजिक सलोखा अधिक वृद्धिंगत करण्यासाठी प्रबंधभूमीने अत्यंत कष्ट घेतलेत, त्यांनाही मी या ठिकाणी धन्यवाद देतो. ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी अतोनात कष्ट घेतलेत त्यांना सगळ्यांना धन्यवाद अर्पण करतो. रामकृष्ण हरी.
तुमचं नाव काय?
भिका विठ्ठल शिरोळे.
तुम्ही या कार्यक्रमाविषयी काय सांगू शकता?
मी या कार्यक्रमात सांगू शकतो की हा एक दिवशी कार्यक्रम होता, जे बाळूमामा मंदिराचा वर्धापन दिवस. आता हा वटवृक्ष मोठा झाला. आता हा सात दिवसाच्या हा हरिभक्त करा परायण कीर्तनकारांचा मोठ्या भव्य दिव्य अशा नामांकित कीर्तनाचा इथे कीर्तनाचा कार्यक्रम सात दिवसाचा होतो. हा वटवृक्ष आता मोठा होत होत चालला आहे. हा बाळूमामा समाधी सोहळा असतो आणि चतुर्थीच्या दिवशी बाळूमामा समाधी घेतली, त्या समाधीनिमित्त हा वार हा हरिनाम सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह चालू असतो दरवर्षी. आज चौदा वर्ष चालू आहे आता हे. या कार्यक्रमासाठी आमचे संपादक गोसावी साहेब हे आम्हाला वेळोवेळी मदत करता आणि आमचा खास करून आमचा जो असा बाला, आमचा बाला बाला आहे रे असा मा मुलगा आहे, तो नेहमी आम्हाला या सत्कार्याला नेहमी साथ देतो आणि हा का कार्यक्रम यशस्वीरित्या हा बाळा बाला दोघं गावात यशस्वीरित्याने आम्हाला मार्गदर्शन करतो.
याही वर्षी दरवर्षापासनं आमचे कृष्णाभाऊ तेले हे पारंपरिक अ, पाच वर्षापासनं हे अ, पालखीचे मिरवणूक निमित्तांना यांचे अ, याही वर्षी अ, नाश्ता वगैरे करून भाविकांचे हार्दिक अ, स्वागत केलेलं आहे. त्याबद्दल मी धन्यवाद करतोय आमचे धनगर.